नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, सांगते देवा तुला, देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. काल यमुनेच्या तीरी चारित होते गाई, काल यमुनेच्या तीरी चारित होते गाई, तिकडून आला कृष्ण कन्हैया धावत आला बाई, तिकडून आला कृष्ण कन्हैया धावत आला बाई, बाई धावत आला बाई. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय
जनार्दने पूर्ण कृपेने वाजविला पावा, तो ऐकून कृष्ण कन्हैया केला तुझा दावा,
तो ऐकून कृष्ण कन्हैया केला तुझा दावा, बाई केला तुझा दावा, बाई केला तुझा दावा.
सासूला नणंद माझी खुरसट बाई सांगते सासूला, सासू माझी खटाळ बाई सांगते नवऱ्याला,
सासू माझी खटाळ बाई सांगते नवऱ्याला, बाई सांगते नवऱ्याला, बाई सांगते नवऱ्याला, सांगते देवा तुला याच घडीला, सांगते देवा.
1947 रोजी सोन्या मारुती मंडळाची स्थापना झाली. ही आमची चौथी पिढी आहे सेवा करणारी. आमची पहिला चांदीची मूर्ती होती, आता 8-10 वर्षापासून ही भव्य मूर्ती झाली आहे. भव्य मिरवणूक आम्ही दरवर्षी काढतो आणि मागच्या वर्षी आम्ही लालबागच्या कारागिराकडून आम्ही सोन्यामारुती मंडळाच्या गणपतीला पण सेम दागिने बनवून घेतले आहेत. सोन्यामारुती मंडळ महिला मंडळाच्या तर्फे आम्ही रॉबिनहूड आर्मी यांना ब्लँकेट वाटप करतो दरवर्षी आणि दरवर्षी महाप्रसाद, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा असे वेगवेगळे स्पर्धा नियोजन करतो आम्ही इकडे.